स्वच्छ सर्वेक्षण 2023 व माझी वसुंधरा अभियान 3.0 अंतर्गत जिल्हाधिकारी पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर शहरात श्रमदान शिबिर राबवण्यात आले. या शिबिरात जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. जुन्नर बस स्थानक येथे श्रमदान करून परिसर स्वच्छ केला. ही स्वच्छता मोहीम शिवजयंतीपर्यंत दर मंगळवारी राबवण्यात येणार असून जुन्नर शहरातील सर्व नागरिकांनी यात जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन मुख्याधिकारी यांनी शहरवासियांना केले आहे. जुन्नर शहरात यावर्षी नव्याने माझी वसुंधरा अभियान 3.0 व स्वच्छ सर्वेक्षण 2023 राबवण्यात येत असून जुन्नर शहराने अव्वल येण्यासाठी आता कंबर कसली आहे. जुन्नर शहरात नव्याने वृक्ष लागवड करण्यात येणार असून शहरातील वृक्षांची संख्या देखील वाढवण्यात येणार आहे. स्वच्छ सर्वेक्षण 2023 मध्ये जुन्नर शहर नव्याने घनकचरा व्यवस्थापन, सांडपाणी व्यवस्थापन, हागणदारी मुक्त शहर, कचऱ्यावर प्रक्रिया, घरोघरी जाऊन कचरा संकलन करणे व अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहे. जुन्नर शहरात सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई करण्यात येत आहे. माझी वसुंधरा अभियानांतर्गत जुन्नर शहरात सौर ऊर्जा, इलेक्ट्रिक व्हेकलला प्रोत्साहन देणे, जलसंवर्धन, नालेसफाई, वृक्ष लागवड इत्यादी गोष्टींवर भर देण्यात येत असून अनेक पर्यावरणपूरक उपक्रम नगर परिषदेने यावर्षी हाती घेतलेत. तरी जुन्नर शहरातील जास्तीत जास्त नागरिक व संघटनांनी या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन जुन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी केलं आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी.